भूगोल शिकताना आपण जगाच्या नकाशाचा अभ्यास केला असेलच. भारतासारखे बरेच देश आहेत आणि प्रत्येक देशामध्ये अनेक सुंदर शहरे आणि गावे आहेत. म्हणूनच शाळेतून सुट्टी मिळेल तेव्हा या शहरांना भेट द्यावी असे आपल्याला वाटू शकते. पण तुम्ही आत्ता प्रवास करायला खूपच लहान आहात. होय, आणि आपले पालक आपल्याला एकट्याने प्रवास करू देण्यास राजी नसतील ना? मग काय करावं बरं? मला एक कल्पना सुचतीये. आपण यापूर्वी या वेबसाईटला कधी भेट दिली आहे? virtualvacations.us हीच ती वेबसाईट आहे जी आपण शोधत आहात. आपण आपल्या घरात आरामात बसून सर्व जगभर फिरू शकता. होय, आपल्याला बरोबर ऐकू आले आहे. आपण आता जिथे आहात तिथूनच कोणत्याही ठिकाणाला भेट द्या. विमान किंवा ट्रेनचे तिकीट खरेदी करण्याची आवश्यकता नाही. काहीही पॅक करण्याची आवश्यकता नाही. कोणतीही परवानगी आवश्यक नाही. फक्त आपण आणि फेरफटका. चला आपला रंजक प्रवास सुरू करूया. पहिला virtual experience option walking tour मध्ये बिगिन वर क्लिक करा. सुरुवातीपासूनच हे किती छान वाटतंय की नाही? टूर सुरू करण्यासाठी कोणती शहरे निवडता येतात त्यांची यादी पाहण्यासाठी खाली स्क्रोल करा. मी कोणते शहर निवडू? न्यूयॉर्क, बर्लिन किंवा टोकियो? वा, बरीच शहरे आहेत. मी पॅरिस निवडतो. अविश्वसनीय नाही का? आम्ही पॅरिसमध्ये आहोत. आपण खरोखर चालत असताना जसे आवाज ऐकायला येतात आणि रस्ते पाहायला मिळतात तसाच अनुभव येतो आहे. Virtual tour. हे शहर किती सुंदर आहे. अहो, आपण पॅरिसमध्ये कुठेतरी हरवलात का काय? का आपण आयफेल टॉवर शोधण्याचा प्रयत्न करत होता? virtualvacation.us आपल्याला असे आणखी बरेच अनुभव प्रदान करते. आपल्याला अजून काही एक्सप्लोअर करून पाहायचे आहे का? चला वॉशिंग्टनमधील ड्रायव्हिंग टूर ट्राय करून पाहू. आपण एका मस्त लाँग ड्राईव्हचा अनुभव घेतलात का? आपल्याला नवीन लोक पाहायला मिळाले का? हे अतिशय आश्चर्यकारक आहे. आता तुम्ही स्वतः वेबसाईटला भेट द्या आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा वर्ल्ड टूर करा. आपल्या मित्रमंडळामधील प्रत्येकास सांगा की आपण लंडन, पॅरिस, न्यूयॉर्क आणि टोकियो सगळीकडे फिरून आला आहात.